नमस्कार. अच्छा, वर्षाच्या शेवटी टॅक्स वाचवण्यासाठी जी धावपळ होते ती टाळायची आहे का? आज आपण अगदी याच विषयावर बोलणार आहोत, म्हणजे योग्य कर नियोजन कसं करायचं याबद्दल. एक साधा प्रश्न आहे, टॅक्स वाचवणं म्हणजे फक्त मार्च महिन्यातली ती शेवटच्या क्षणाची धावपळ आहे का? खरं तर अनेक पगारदार लोकांसाठी या प्रश्नाचं उत्तर हो असंच असेल. म्हणजे बघा ना, वर्षाचे 11 महिने अगदी शांततेत जातात आणि मग अचानक तो शेवटचा महिना येतो आणि सगळी गडबड उडते. ही गोष्ट अगदी ओळखीची वाटते, नाही का? फेब्रुवारी मार्च महिना जवळ आला की पगारदार लोकांची एकच धांदल उडते. अरे देवा, टॅक्स वाचवायचा आहे, गुंतवणुकीचे पुरावे ऑफिसमध्ये जमा करायचे आहे. आणि मग या घाईगडबडीत नेमकं काय होतं? होतं असं की काहीही विचार न करता अनेकदा चुकीच्या ठिकाणी पैसे गुंतवले जातात. कोणीतरी एजंट येतो, एखादी इन्शुरन्स पॉलिसीबद्दल सांगतो, जी नीट समजलेली पण नसते, पण फक्त टॅक्स वाचवायचा आहे म्हणून ती घेतली जाते. या प्रकारच्या गुंतवणुकीला एक खास नाव आहे आणि ते म्हणजे पॅनिक इन्व्हेस्टमेंटचा सापळा. नावावरूनच कळतंय की हा एक असा सापळा आहे ज्यात खूप लोक नकळतपणे अडकतात. चला, हे पॅनिक इन्व्हेस्टमेंट म्हणजे नेमकं काय आहे ते थोडं समजून घेऊया. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वेळेच्या दबावाखाली फक्त आणि फक्त टॅक्स वाचवण्यासाठी विचार न करता घाईघाईने आणि अनेकदा अगदी चुकीच्या ठिकाणी केलेली गुंतवणूक. यात महत्त्वाचे शब्द कोणते? घाई आणि दबाव. मग या सापळ्यातून बाहेर कसं पडायचं? यावर एक खूप चांगला आणि हुशारीचा मार्ग आहे. तो म्हणजे एप्रिल महिन्यापासूनच नियोजन सुरू करणं. म्हणजे वर्षाच्या शेवटी प्रतिक्रिया देण्याऐवजी वर्षाच्या सुरुवातीपासूनच सक्रियपणे सगळं प्लॅन करायला हवं. इथे बघा, या दोन पद्धतींमधला फरक किती स्पष्ट दिसतोय. एका बाजूला आहे फेब्रुवारी मार्चमधली ती धावपळ आणि गोंधळ, ज्यामुळे हमखास चुकीचे निर्णय घेतले जातात. आणि दुसऱ्या बाजूला काय आहे? तर एप्रिलपासून सुरू होणारं शांत आणि विचारपूर्वक केलेलं नियोजन, ज्यामुळे फक्त टॅक्स नाही तर संपत्तीसुद्धा वाढते. अनेकांना असं वाटतं की टॅक्स वाचवणं म्हणजे फक्त आणि फक्त सेक्शन 80C. पण खरं सांगायचं तर 80Cच्या पलीकडेही एक मोठं जग आहे. चला, आपण काही इतर पर्यायांवर एक नजर टाकूया. तर काही उत्तम पर्यायांमध्ये येतं नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजेच NPS, जे निवृत्तीसाठी बचत करायला मदत करतं. त्यानंतर सेक्शन 80D अंतर्गत आरोग्य विम्यावरही कर सवलत मिळते. आणि हो, एक खूप महत्त्वाचा पर्याय म्हणजे इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम म्हणजेच ELSS. हा एक प्रकारचा टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड आहे. चला तर मग यापैकी ELSS बद्दल थोडा आणखी जाणून घेऊया, कारण त्याचे काही असे खास फायदे आहेत ज्यामुळे तो एक खूप लोकप्रिय पर्याय बनला आहे.
ELSSचा विचार का करावा याचं उत्तर इथे अगदी स्पष्ट आहे. पारंपरिक पर्यायांच्या तुलनेत याचा लॉक इन पिरियड, म्हणजे पैसे अडकून राहण्याचा जो कालावधी असतो, तो खूपच कमी आहे, फक्त 3 वर्षांचा. आणि महत्त्वाचं म्हणजे ही गुंतवणूक थेट इक्विटी मार्केटशी जोडलेली असल्यामुळे यात चांगला परतावा मिळण्याची शक्यताही जास्त असते. तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एक हुशार करदाता म्हणून आपला मूळ विचार काय असायला हवा? तो अगदी सोपा आहे. सरकारला टीप देऊ नका. आणि हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. टॅक्स भरणं हे देशासाठी नक्कीच आवश्यक आहे, पण विनाकारण जास्त टॅक्स भरणं हे आपल्या खिशासाठी अजिबात चांगलं नाही. म्हणून यावर्षी मार्चची वाट न पाहता आजपासूनच, अगदी आत्तापासूनच हुशारीनं नियोजन करा आणि आपला कष्टाचा पैसा वाचवा.